इंदापूर शहरातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. शहरातील जुन्या कचेरी रोडवरील साई सेवा क्लिनिकमध्ये तिघांनी मिळून डॉक्टरांवर जीवघेणा हल्ला केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. ही घटना एकोणीस एप्रिल रोजी संध्याकाळी सहा वाजता घडली. आरोपींनी क्लिनिकमध्ये शिरताच कंपाऊंडर आणि डॉक्टर दडस यांचे भाऊ यांना मारहाण केली. त्यानंतर डॉक्टर दडस यांच्यावर लोखंडी स्टूलने उजव्या हातावर जोरदार वार करत गंभीर जखमी केले. इतक्यावरच न थांबता लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून इंदापूर पोलिसांनी तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे. या प्रकरणी इंदापुरात या डॉक्टरांना नेमकी का मारहाण झाली, नेमकं कारण काय, असा सवाल देखील या निमित्ताने उपस्थित केला जातोय. डॉक्टरनी देखील आपली आचारसंहिता पाळली पाहिजे अशी चर्चा देखील इंदापुरात सुरू झाली आहे. यामुळे या प्रकरणात डॉक्टरांना नेमकी का मारहाण झाली याची अधिक चौकशी पोलिसांनी करून सत्य बाहेर आणलं पाहिजे अशी चर्चा आता इंदापुरात होऊ लागली आहे.